Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक 8888853334 व 8888644893. धन्यवाद.
अकोले तालुक्यातील पठार भागातील जीवनदायिनी ठरलेले बेलापूरचे धरण. या धरणातून पाणी सोडण्याच्या मोरीच्या यंत्राची संरक्षण भिंत सन 2023 रोजी जून महिन्याच्या आधी कोसळली. त्यानंतर एक वर्षाचा कालावधी उलटूनही सदर भिंतीची दुरुस्ती करण्यात आली नसून धरण भरले की सांडीची संरक्षण भिंत ओलांडून पाणी येथील शेतकऱ्याच्या शेतात तर घरापर्यंत पोहोचत आहे. लघु पाटबंधारे विभागाचा कर्मचारी या धरणावर कार्यरत असल्याचे दिसून येत नसून या दुर्लक्षित धरणात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालंय. पाटबंधारे विभाग निद्रेचे सोंग घेत आहे तर मूक गिळून बसलाय. वारंवार सांडीच्या पाण्याला संरक्षण भिंत बांधण्याची मागणी करूनही दुर्लक्ष केलं जात असल्याने संबंधित विभागाला जाग आणण्यासाठी येथील शेतकरी धरणावरती उपोषणाला बसणार असल्याचा इशारा देत आहे. तालुक्याच्या पठार भागातील दुर्लक्षित बेलापूर येथील धरणाच्या मोरीची व यंत्राची दुरवस्था झाली आहे. येथील धरणातील पाणी सोडण्याच्या मोरीची संरक्षण भिंत एक वर्षापूर्वी कोसळली, तर पाटबंधारे विभागाकडे येथील ग्रामपंचायत, नागरिक व नुकसानग्रस्त शेतकरी यांनी पत्रव्यवहार करत दुरुस्तीसाठी मागणी विनंती अर्ज केले, परंतु अद्यापपर्यंत यावर कारवाई शून्य झाली आहे. धरण पूर्ण क्षमतेने भरले की पाणी सांडीची संरक्षण भिंत ओलांडून पाणी येथील शेतकऱ्याच्या दगडू नामदेव महाले यांच्या शेतात घुसून घरापर्यंत पोहोचत आहे. वारंवार संरक्षण भिंत बांधण्यासाठी अर्ज विनंती केली, परंतु पाटबंधारे विभाग या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे, तर संबंधित अधिकारी वर्ग कानाडोळा करत निद्रेचे सोंग घेत आहे. त्यांना जागे करण्यासाठी धरणाच्या भिंतीवरती उपोषणाला बसण्याचा इशारा महाले यांनी दिला आहे.
पाटबंधारे विभाग या बाबीकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करत असून धरण भरण्यापूर्वी या पाणी सोडण्याच्या मोरीवरील यंत्राची संरक्षण भिंतीची दुरुस्ती करावी, तर धरणात झालेले अतिक्रमण हटवण्यात यावे अशी मागणी येथील नागरिक व ग्रामस्थ करतायत. तर या धरणाच्या सांडीवरील संरक्षण भिंतीचे काम न झाल्यास धरणावर उपोषणाला बसण्याचा इशारा नुकसानग्रस्त शेतकरी दगडू.
नामदेव महाले, सर्वे नंबर 309, 1972 साली शासनाने इथं पाझर तलाव घेतला. त्याचा सर्वे खोल्या पांदीला होता, पण त्यांच्या आडमुठेपणामुळे त्यांनी मधला पीस अडवला गेला आणि त्यांनी सर्वेप्रमाणे जातं पाणी मधूनच उधाळलं आणि त्यामुळं माझी जमीन आहे ना दरवर्षी वरून आली का पाणी दणका देऊन चाटून नेतं. अशी परिस्थिती. मी शासनाला अनेक बाऱ्या निवेदनं दिली, शासनाच्या आमदार साहेबांना भेटलो, आमदार साहेबांनी ते संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला, तेव्हा ते मला बोलले हा आपण करू. आणि नंतर परत मी एक दिवस फोन केला त्या याला इंजिनियरला, तो बोला नाही नाही तुम्ही स्वतः दगडी टाका. अहो बोलले शासनाचं काम आहे का माझं आहे, शासनाने केलं पाहिजे हा खर्च, मी कसं काय करू? ते म्हणले हा मग तुम्ही बघा काय ते. मग असं उत्तर त्याने दिली आणि ते कुठच्याही प्रकारचे उत्तर देत नाही. जर त्याने आता याच्यावर जर काही केलं नाही तर मी इथं उपोषणाला बसणार आहे. आमदार साहेबांना मी त्या दिवशी सांगून भेटून झालं, आमदार साहेब बोलले तुम्ही कायदेशीर त्यांना पत्रव्यवहार करा आणि नंतर माया काय मी पण मग काय करायचं ते करतो. अशी स्थिती, अशी परिस्थिती आहे.
तुमचं जे पाणी आहे हे पाणी घरापर्यंत येतं? पाणी आल्यावरती
हा घरापर्यंत येतं ना.
घर कुठे आहे तुमचं?
ते काय घर आता तिथं दिसतंय ते तुम्ही आता छायाचित्र दिसत असले याच्यातून नसेल तर आपण हा
ते पाठीमागचं घर तुमचं आहे. म्हणजे धरण भरल्यानंतर जे सांडवाटे जे पाणी येतं ते तुमच्या शेतातून आणि घरावरून जातं.
हा शेताचं पाणी चाटून नेते, जमीन चाटून नेते.
हम्म, हम्म.
माझं एकच म्हणणं आहे का ती जमीन जी चाटून नेते ना तिथं तुम्ही काहीतरी दगडी टाका, काहीतरी हे करून त्याचा पॅक बंदोबस्त करा, म्हणजे जमिनीची धूप होणार नाही, एवढंच माझं म्हणणं आहे.
म्हणजे या सांड जे आहे तिला संरक्षण भिंत बांधणे गरजेचं आहे.
हां हा संरक्षण बिन गरजेचे त्या जमिनीला.
हम्म.
त्या जमिनीतून आजही बी पाणी आलं वरून वर फुल झालं का दणका देतं आणि माती चाटून नेते.
मग आता तुम्ही या शासनाकडे काय मागणी करताय तुमची?
माझे एकच म्हणणं आहे का तुम्ही त्याचा काहीतरी दगडी टाकून त्या जमिनीला धूप थांबावं म्हणून काहीतरी तुम्ही त्यांच्या पद्धतीने बंदोबस्त करा.
या संदर्भामध्ये लघु पाटबंधारे विभाग यांच्याशी तुम्ही काही पत्रव्यवहार,
पत्रव्यवहार केलेला आहे, 4 नाही 10 वेळा पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांच्या रेकॉर्डला आहे का नाही त्यांनी सांगावं, नसेल तर त्यांनी सांगावं का तुम्ही कुठच्याही प्रकारचा पत्रव्यवहार केला नाही म्हणून.
मग त्याच्यावर त्यांनी काय कार्यवाही केली?
कुठचीही कारवाई केलेली नाही आणि मला कुठच्याही प्रकारचा त्यांनी पत्रव्यवहार केलेला नाही.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.